छत्रपती शिवराय, विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा महापुरुषांना मी वंदन करते. इथं जमलेल्या सर्व मित्रमैत्रिणींना माझा शिवजयंतीच्या शुभेच्छा. आजच्या दिवशी म्हणजे 19 फेब्रुवारीला शहाजीराजे व जिजाऊ माते यांना पुत्ररत्न झाले.
आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल दोन शब्द सांगणार आहे. जो 65 किलोची तलवार उचलतो त्याचे नाव येसाजी. 2000 शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचे नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचे नाव तानाजी. 8 तासात घोडा दिल्लीहून पुण्याला आणतो त्याचे नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसून सोन्याचा मुकुट कापून आणतो त्याचे नाव धनाजी. धान्या वाघाच्या समोर जातो आणि त्याला उभा पाडतो त्याचे नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र करून स्वराज्याचे तोरण बांधतो त्याचे नाव छत्रपती शिवाजी. आणि आज त्यांची जयंती. प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस अभिवादन करतो. सन्माननीय व्यासपीठ व इथे सर्व जमलेल्या शिवभक्तांना माझ्याकडून शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे भाषण सुरू करतो. 350 वर्षांपूर्वी आपल्या महाराष्ट्र भूमीला एक कर्तृत्वान वीरपुत्र मिळाला, ज्याने आपल्या शौर्याने, पराक्रमाने आणि धाडसाने महाराष्ट्रात भगवा फडकवला. शिवरायांच्या आधी आणि नंतरही अनेक राजे होऊन गेले, पण सर्वात आदर्श राजा म्हणून ओळखतात तर फक्त छत्रपती शिवाजी महाराज. अशा या आदर्श राजास माझा मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नीतीवर 136 देशांच्या तज्ज्ञांनी अभ्यास करून त्या संकल्पना त्यांनी त्यांच्या देशात राबविल्या आहेत. त्यातील एक संकल्पना म्हणजेच शिवकालीन पाणी पुरवठा योजना. सध्या महाराष्ट्रामध्ये पाण्याचा प्रश्न हे मोठे संकट उभे राहिले आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कितीही मोठा दुष्काळ पडला तरी रयतेला पाणी कमी पडणार नाही याची योजना महाराजांनी आधीच करून ठेवली होती. थोडक्यात म्हणायचे तर दूरदृष्टीता हा महत्त्वाचा गुण त्यांच्यामध्ये होता. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, शब्दही अपुरे पडतील, शब्दही अपुरे पडतील अशी ती शिवबाची कीर्ती, राजा शोभुनी दिसे जगती, असे ते शिवछत्रपती, असे ते शिवछत्रपती.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जिजाऊ स्क्वेअरच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे आयोजित भाषण स्पर्धा तसेच सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. स्थानिक शिवकृपा नगर, तापडिया नगर, तिरुपती नगर, समर्थ नगर स्थित जिजाऊ स्क्वेअरच्या संचालिका व SR Dalvi गणेशच्या खंग तालुका अध्यक्षा सौ. सुनीता विनोद नखाते ह्या गेल्या 13 वर्षापासून chatrapati Shivaji Maharaj यांच्या जयंतीनिमित्त भाषण स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करीत आहेत. यावर्षी सुद्धा chatrapati Shivaji Maharaj जयंती निमित्त भाषण स्पर्धा व सांस्कृतिक स्पर्धा घेण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री प्रदीप भगवान सातव व प्रमुख उपस्थिती म्हणून श्री राजेश गवई सर, रामकृष्ण संगीत विद्यालयाचे श्री प्रवीण आपटे उपस्थित होते. प्रथमतः chatrapati Shivaji Maharaj यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. भाषण स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक कुमारी सान्वी फाळके, द्वितीय क्रमांक समर्थ नखाते, तृतीय क्रमांक ऋतुराज लबडे यांनी पटकाविला. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये कुमारी मधुरा तारापुरे हिने प्रथम क्रमांक पटकाविला. कुमारी स्वरा रोजतकार, कुमारी सायली चव्हाण यांनी प्रोत्साहनपर बक्षीस मिळविले. भाषण स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमात तन्मय भराटे, गार्गी नागलकर, कृष्णा राजपूत, गौरव राजपूत, ओवी रुद्राक्ष, श्रेयांश पाटेखेडे, स्वराज जंजाळ, रुद्र पवार, श्री नंद पवार, जिनेंद्र देशमाने, विराज जंजाळ, शिवाजना म्हाके, समरसिंह तोमर, योगीराज टिकार, अक्षदा डोंगरे, भक्ती टिकार, प्रज्ञान फाटे, दिव्या चव्हाण, सुशांत करे, तन्वी सपकाळ, स्वरा भुंबडे, गरिमा गायकवाड, स्पर्श म्हाके, शिवांश राजपूत, श्रावणी देशपांडे, वेदांत चव्हाण, अनुज साबे, सान्वी क्षीरसागर, आचल वहिले, गौरंग उकर्डे, अवनी श्लोक. chatrapati Shivaji महाराजांच्या भूमिकेत श्रीदेवचे या मुलांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री प्रदीप सातव सर, श्री राजेश गवळी सर, श्री प्रवीण आपटे सर्व जिजाऊ स्क्वेअरच्या संचालिका सौ सुनीता नखाते यांनी मुलांना पारितोषिक व सहभागी विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण केले. मान्यवरांनी शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे भाषण स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी झाल्याबद्दल सर्वांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे संचलन श्री विनोद नखाते यांनी व आभार प्रदर्शन श्री रोजगार सर यांनी केले.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.